नमस्कार प्रेक्षक हो, महाराष्ट्र टुडे लाईव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं आपण राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध कृषी असेल, अशा विविध घटकांच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत त्याचं ज्ञान पोचवणार पोचवत आहोत आणि सातत्यानेही आपण करत आहोत. आज एका वेगळ्या विषयाला आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि ही हा विषय म्हणजे त्या विषयाची खरं तर आपण मालिका सुरू करणार आहोत. हा विषय म्हणजे कायदेशीर प्रक्रिया. प्रत्येकाला कायद्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि हेच ज्ञान आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. राज्यात जर पाहिलं तर आता विधी संघर्षित बालक ही एक संकल्पना आहे. या विधी संघर्षित बालकांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. नेमकी ही संकल्पना काय आहे या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट amolsonawane सर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. सर, सर्वप्रथम आमच्या महाराष्ट्र टुडे लाईव्ह या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, सर्वात प्रथम माझा तुम्हाला असा प्रश्न आहे, कारण राज्यामध्ये वाढती गुन्हेगारी पाहिली तर या गुन्हेगारीमध्ये विधी संघर्ष बालक जी संकल्पना आहे, या विधी संघर्ष बालकांचं प्रमाण जास्त होतंय. सर्वात प्रथम आमच्या प्रेक्षकांना सांगा की अल्पवयीन ही संकल्पना नेमकी काय आहे?
निश्चितच, जेव्हा आपण दैनंदिन जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो आणि एखाद्या news चॅनलवर एखादी बातमी पाहतो आपण की अल्पवयीन मुलांनी असं केलं तसं केलं, याचा कायद्याचा फार उदात्त असा अर्थ आहे. प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट जो दोन हजार पंधराचा आहे त्याच्यामध्ये जे बालकाची व्याख्या केलेली आहे, बालक कोणाला म्हटलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये जो सेक्शन अठरा आणि सेक्शन बारा आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्याचं वय अठरा पेक्षा अठरा पेक्षा कमी आहे अशी सर्व बालक आणि व्यक्ती. त्यात असं म्हटलं नाही की मुलीचं वय अठरा पाहिजे किंवा मुलाचं वय अठरा पाहिजे, व्यक्ती म्हटलेलं आहे. मग अठरा वर्षाच्या आतील सर्व मुले आणि व्यक्ती ही मुलांचा जो संघर्ष केला जातो त्याच्यामध्ये त्याला विधी संघर्षित बालक असे म्हटलं जातं. पण ते कधी, जेव्हा त्यांच्यावर एखादा गुन्हा दाखल होईल आणि लहान मुलांच्या बाबतीत जेव्हा एखादे गुन्हेगारी कृत्य होईल त्यावेळेस त्या मुलांना विधी संघर्षित बालक म्हटलं जातं आणि त्याबाबत कायद्याने त्यामध्ये विशेष अशी तरतूद केलेली आहे.
सर, यामध्ये दुसरा माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की नेमकी ही बाल गुन्हेगारी आहे, विधी संघर्षित मुले मुलांची जी काही गुन्हेगारी आहे, हे नेमकं काय आहे, ही संकल्पना काय आहे?
जेव्हा आपण सामान्यपणे पाहतो की कुठल्याही एखाद्या लहान मुलांनी एखादा गुन्हा केलेला असेल किंवा त्याला एखादा गुन्हेगार म्हणून त्याच्यामध्ये ओढले गेलेलं असेल तर कायद्याने अशा लहान मुलांना की ज्यांचं वय अठरा पेक्षा लहान आहे त्याला संरक्षण दिलेलं आहे. मग हे संरक्षण कशाच्या आधारे मिळालेलं आहे, तर ते ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट सेक्शन जो दोन हजार पंधराचा कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याला संरक्षण मिळालेलं आहे. मग अशा गुन्ह्यांमध्ये ज्यांचं वय अठरा आहे आणि अठरा पेक्षा कमी आहे अशी सर्व मुले त्यांना आपण ज्याच्यात त्याला आरोपी केलेला त्याला विधी संघर्षित बालक म्हणतो की त्याच्यामध्ये पोलिसांना डायरेक्टली अटक करता येत नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई करता येत नाही, त्यांना रिमांडमध्ये घेता येत नाही, अशा सर्व मुलांना आपण विधी संघर्षित बालक किंवा बाल गुन्हेगार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो.
सर, यानंतर माझा असा प्रश्न आहे की या अल्पवयीन मुलांमध्ये जी वाढती गुन्हेगारी हे चिंताजनक विषय आहे. या मुलांमध्ये नेमकी कशामुळे ही गुन्हेगारी वाढते, तुम्हाला काय वाटतं? कारण गेल्या काही वर्षांपासून राज्यामध्ये जी गुन्हेगारी वाढते यामध्ये या मुलांचा मोठ्या संख्येने समावेश आहे. कशामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत? या मुलांमध्ये या गोष्टी करण्याच्या अंतर्गत त्यांच्यामधून हालचाली का निर्माण होत आहेत?
पहा, आपण जर सामान्यतः पाहिलं तर जे ह्या देशामध्ये त्या पनिशमेंट थेअरीज दिलेल्या आहेत, म्हणजे कोणत्याही राज्यामध्ये, देशामध्ये तिथली गुन्हेगारीला कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या शिक्षेच्या एक तत्व तयार केलेलं आहे, एक थेरी बनवलेली आहे. आणि त्या थेरीनुसार काय होतं की त्याचा एक प्रकारचा धडा सर्वसामान्य लोकांमध्ये गेला की हे असं केल्यानंतर हे असं होतंय, मग असं करायला नको, ह्या जेव्हा लोकांमध्ये त्याचा एक प्रचार होतो त्यामुळे ऑटोमॅटिकच गुन्हेगारी कमी होते. परंतु विधी संघर्षित बालक जे आहेत किंवा अल्पवयीन गुन्हेगारीच्या संदर्भात जर आपण पाहायला गेलो तर ह्याच्यामध्ये अडचण अशी आहे की जेव्हा एखादा अठरा वर्षाच्या आतील व्यक्ती कोणीही कुठल्याही स्वरूपाचा एखादा गुन्हा करतो, तो गुन्हा केल्यानंतर तो एक दोन तीन दिवसामध्ये त्याला जामिनावर सोडला जातं किंवा ते जे हे आहे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड त्यांचे एक दोन तीन पद्धतीचे चौकशी करते आणि एक पंधरा दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये तीनशे दोन मधला असू द्या, रेप मधला असू द्या, अशा आरोपी तत्काळ बाहेर येतात. आणि तत्काळ बाहेर आल्यामुळं काय झालेलं आहे की यांचा गुन्हेगारीमध्ये एक वेपन सारखा वापर केला जात आहे. मग अशामध्ये काय झालेलं आहे आत्ताच्या परिस्थितीत पाहायला गेलं आपण तर जेवढे काही बाल गुन्हेगार आहेत त्यांचा वापर, त्यांचं ब्रेन वॉश करून किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं प्रलोभन देऊन त्यांना या सगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा वापर केला जातोय. मग आपली जबाबदारी काय आहे किंवा शासनाची जबाबदारी काय आहे की असे जे बाल गुन्हेगार आहेत की ह्या बाल गुन्हेगारांना जे लोक भरीस घालतायत आणि त्यांचा वेपन एक हत्यार म्हणून त्यांचा वापर करतायत, त्यामुळे ह्या बाल गुन्हेगार गुन्हेगारांना देखील त्यांची मानसिकता तपासून किंवा त्यांच्यावरच्या गुन्ह्याचा रेकॉर्ड पाहून त्यांना देखील या कायद्याचा लाभ न होता प्रत्यक्षपणे गुन्हेगार म्हणून ट्रीट करता येईल का? आणि गुन्हेगार म्हणून जर ट्रीट केलं तर काय होईल की एक चांगल्या पद्धतीचा मेसेज समाजामध्ये जाऊ शकतो की आता हे अठरा वर्षाच्या आतील जे मुलं आहेत की ज्यांचं सोळा वय आहे, सतरा वय आहे आणि त्यांच्यावर पहिलेच काहीतरी गुन्हे दाखल आहेत, ते बाल न्याय मंडळाने त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना समुपदेशन केलेलं आहे, तरी देखील ते वारंवार तशाच पद्धतीचे गुन्हे करत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण एक ज्युवेनाईल जस्टिस बोर्डच्या सीमा वाढवल्या थोड्याशा आणि ते प्रत्येक तालुका लेवलला जर ते ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड ठेवलं आणि त्या निमित्ताने काय झालं की तालुक्यामध्ये एखाद्या लहान मुलाने गुन्हा केला तर त्या गुन्ह्याच्या स्वरूपात तिथं त्याच्यावर तत्काळ कारवाई होईल आणि त्यांना त्या त्या पद्धतीचं समुपदेशन होईल आणि त्यांना तसं जर झालं तर काय होईल की लहान मुलांमध्ये किंवा जे आता वाढते गुन्हेगारी आहे त्या वाढत्या गुन्हेगारीमध्ये लहान मुलांमध्ये एक चांगल्या पद्धतीचा मेसेज जाईल की आपण जर चुकीचं काही केलं तर त्या चुकीच्या गोष्टीमुळे आपल्याला देखील जेलमध्ये जावं लागतंय किंवा त्या जे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आहे त्या बोर्डाच्या माध्यमातून आपल्याला देखील समुपदेशनासाठी आतमध्ये बसावं लागते, दोन तीन चार पाच महिने रिमांड बाल रिमांड होम मध्ये जावं लागतंय. अशा पद्धतीचा जर मेसेज गेला तर ह्याच्यामध्ये थोडासा कुठेतरी कंट्रोल यायला सुरुवात होईल.
सर, यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अलीकडं सोशल मीडिया फार सक्रिय आहे. सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून या मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय का? काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला आणि अतिशय हा निकडीचा आणि एक जबाबदार नागरिक म्हणून सर्वांसाठीच फार महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा आपण एखाद्या रील्स पाहतो किंवा आपण इंस्टा इंस्टाग्राम पाहतो, या पाहत असताना आपण जे ज्यांचं वय सोळा आहे, सतरा आहे, अठरा आहे, ही मुलं सर्रासपणे गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना कनेक्ट झालेले आहेत. आणि तेवढंच नव्हे तर ते त्यांचे अनुकरण करायला लागलेले आहेत. एक मध्य प्रदेशचे दुर्लभ कश्यप म्हणून एक सराईत गुन्हेगार आहे, त्यांचा त्यांचा मर्डरही झालेला आहे. परंतु तो जो मुलगा आहे, तो जो गुन्हेगार आहे, त्यांनी बालवयापासून गुन्हेगारी करायला सुरुवात केली होती. आणि आजचे या महाराष्ट्रातील जे लहान मुलं आहेत ज्यांचं सोळा सतरा अठरा वय आहे, ते अशा गुन्हेगारांना स्वतःचा आदर्श मानून त्या पद्धतीने अनुकरण करायला लागलेले आहेत. आणि याचाच परिणाम असा झालेला आहे की इंस्टाग्रामच्या माध्यमातून असू द्या, फेसग्राम फेसबुकच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या कुठल्याही माध्यमातून ही लोक जे बाहेरचे गुन्हेगार आहेत, ज्यांनी लहान वयातच गुन्हेगारी सुरू केलेली आहे आणि त्यांना असं एक प्रकारचं मनामध्ये वाटतंय की आपण देखील असं केलं तर आपण प्रसिद्ध होऊ, आपल्यालाही चांगला मान सन्मान मिळू शकतो गुन्हेगारी विश्वामध्ये, आणि ते स्वतःला अनुकरण करून छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मोठे मोठे गुन्हे करायला सुरुवात केलेली आहे. आणि महत्वाचं ह्याच्यामध्ये जर पाहिलं, जे सराईत गुन्हेगार आहेत त्या सराईत गुन्हेगारांना जेलमधून सुटल्यानंतर अशा लहान मुलांना हाताशी धरून ते मोठे गुन्हे करत आहेत आणि त्यांचा एक ब्रेन वॉश तयार केला जातो की त्यांच्यावर बिंबवलं जातं की तुम्हाला काहीच होत नाहीये, तुम्हाला लगेचच जामीन होतोय, तुम्हाला आतमध्ये जेलमध्ये ठेवल्या जात नाही. आणि मग अशा पद्धतीचं त्यांच्यावर बिंबवल्यामुळे ते मोठे गुन्हे काहीतरी करतात आणि तात्काळ ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड त्यांना दोन तीन महिने समुपदेशन देतात आणि ते बाहेर येतात. ह्याचं प्रमाण वाढल्यामुळं हे बाल गुन्हेगार या सोशल मीडियाच्या माध्यमातून अधिक ह्या जसा एखादा फुगा फुगावा गुन्हेगारीचा तसा ह्या बाल गुन्हेगारांचा एक जो रेशो आहे तो वाढत चाललेला आहे.
अ, यामध्ये सर जोडून प्रश्न असा की जे अल्पवयीन मुलं आहेत, विधी संघर्षित बालक आहेत, यांच्यावर गुन्हेगारी रोखण्यासाठी काही कायदे संहि- संहिता आहे का? आणि असेल तर ही नेमकी ही प्रक्रिया काय आहे?
निश्चितच पहा, कायद्याने कोणालाही माफ केलेलं नाही किंवा कायदा कोणालाही हे देत नाही, झुकतं माप देत नाही. कायद्यासमोर सर्व समान आहेत असं आपलं तत्व आहे. आपल्या संविधानाच्या आर्टिकल चौदा प्रमाणे इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि equal before equality before law आणि इक्वल बिफोर लॉ म्हणजेच कायद्यासमोर सर्व समान आणि कायद्याने सर्वांना समान संरक्षण.
अशी एक तत्व प्रणाली आपल्यामध्ये आहे. मग ह्यात बालगुन्हेगार असो किंवा अन्य कोणीही असो, यात कोणालाही सोडलेलं नाहीये. परंतु याच्यामध्ये काय झालेलं आहे की जे लहान मुलं आहेत त्या लहान मुलांच्या हक्क आणि अधिकाराचं देखील संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्याला भारतीय संविधानाने दिलेली आहे. मग ह्याच्यात काय झालेलं आहे की या लहान मुलांना सहज कुणीतरी आरोपी बनवू नये, त्यांच्या मनावर चांगले परिणाम व्हावे, त्यांचं बाल आरोग्य जपावं म्हणून त्यांच्या त्यांच्या या सर्वांची जबाबदारी तिथल्या शासन प्र प्रशासनावर दिलेली आहे. म्हणून ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट दोन हजार पंधरा पंधराची निर्मिती झालेली आहे. आणि ही निर्मिती झाल्यानंतर काय झालेलं आहे की जे लहान मुलं आहेत आणि जे अल्पवयीन आहेत, ज्यांचं अठराच्या आतमध्ये वय आहे, त्यांच्याकडून एखादं कृत्य घडलं तर त्यांना त्यांच्या मनाचा विचार करता किंवा त्यांच्या माइंडसेट बघता त्यांना आरोपीसारखं ट्रीट न करता त्यांना त्यांच्या मनाचा विचार करून चांगल्या पद्धतीने ट्रीट करून त्यांच्या येणाऱ्या भविष्यावर या कृत्यामुळे वाईट परिणाम होऊ नये म्हणून ज्युवेनाईल जस्टिस बोर्डची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना विश्वासात घेऊन समुपदेशन करून त्यांच्या ज्या मनावर ह्या परिणाम झालेले आहेत गुन्हेगारी स्वरूप स्वरूपाचे, त्यातून त्यांना बाहेर काढ काढलं जावं अशा पद्धतीच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ज्युवेनाईल जस्टिस बोर्डची जी भूमिका आहे ती लहान मुलांच्या मनावर जे बिंबवलेलं आहे तो वॉश आउट करून त्यांना चांगल्या पद्धतीने सुधारणा करण्यासाठीचा मार्ग या ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा आहे. आणि निश्चितच की याच्यामध्ये त्यांना पनिशमेंट म्हणता येणार नाही, परंतु वेगवेगळ्या पद्धतीच्या थेरीज म्हणजे समुपदे समुपदेशनाच्या थेरीज त्यांना दिल्या जातात आणि त्याच्यातून त्यांना रिकव्हर करून एक चांगला विद्यार्थी, चांगला माणूस म्हणून समाजासाठी येणाऱ्या काळासाठी एक चा आईचा चांगला मुलगा, एक भाऊ, चांगला मित्र घडावा ह्यासाठी ह्या सगळ्या प्रक्रिया केल्या जातात.
याला जोडून एक प्रश्न सर, या विधी संघर्ष बालकाने एखादा गुन्हा केला, तो गुन्हा केल्यानंतर त्याला बालसुधारगृहात त्याची रवानगी होते. मात्र ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस तो बालसुधारगृहातून बाहेर येतो त्याच्यामध्ये गुन्हेगारी वाढल्याचं प्रमाण देखील पाहायला मिळतंय. या संदर्भात पोलीस प्रशासन असेल किंवा राज्य सरकारने नेमक्या काय उपाय योजना केल्या पाहिजेत जेणेकरून या मुलांमध्ये जी गुन्हेगारी वाढते, त्यांच्या मनात जो क्रोध निर्माण होतोय यावरती राज्य शासनानं कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजेत?
अ, अतिशय गंभीर विषय आहे हा. म्हणजे एखादा जर हा असेल, विधी संघर्षित बालक असेल आणि त्याला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने समुपदेशन केल्यानंतर एक दोन महिने तो तिथं राहिल्यानंतर तो जेव्हा बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर आजचा जो सोशल मीडिया आहे तो सोशल मीडियावर त्याचं स्वतःचे पोस्टिंग करतो आणि त्याचे जे मित्र परिवार आहे ह्या मित्र परिवाराला काय वाटतं की ह्यांनी फार मोठं काहीतरी केलेलं आहे.
आणि फार मोठं काहीतरी केल्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि हा बालवयातला जो विधी संघर्षित बालक आहे तो उद्याचा डॉन, उद्याचा भाई बनत असतो. मग ह्याला जबाबदार देखील त्याचे मित्रपरिवार, त्याचे सहकारी असतात. मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे की ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड जो आहे त्या बोर्डाने जेव्हा तो त्याचं जे सगळ्या समुपदेशनाच्या प्रक्रिया करून जामिनावर किंवा बॉन्ड घेऊन बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर त्याला प्रत्येक महिन्याला तिथं बोलावणं केलं पाहिजे. त्याच्या मनाची स्थिती काय आहे बघितलं पाहिजे. विशेष करून तो सोशल मीडियावर काय पोस्टिंग करतोय काय नाही हे त्याच्या घरच्यांनी म्हणजे पालकांनीही पाहिलं पाहिजे. तो कोणाच्या संपर्कात आहे, तर तो आता नेमका त्याचं जे इतरांशी जी वर्तणूक आहे ती कशा पद्धतीची आहे, ही जबाबदारी देखील त्यांच्या पालकांचीच आहे. किंवा शासनाकडे आपण बोट धरून देऊन चालणार नाही. कारण घरातले जे त्याचे आई, वडील, भाऊ यांची जेवढी जबाबदारी आहे तेवढी शासनाची देखील आहे. शासन त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांना समुपदेशन करेल, मेडिचे मेडिटेशन सेंटरला पाठवेल, परंतु तो जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करून देखील पुन्हा पुन्हा तेच कृत्य करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये ते जे आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की हे जर रिपिटेशन करत असेल गुन्ह्यांचं तर अशा वेळेस त्याला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे न पाठवता त्याला डायरेक्ट आरोपी म्हणून ट्रीट करता येईल का? जसं की आपण सज्ञान जे लोकांना डायरेक्ट आपण आरोपी म्हणून ट्रीट करतो आणि त्याच्या गुन्हेगारी जोपर्यंत तो त्याने गुन्हा काय उद्देशाने केलेला आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला आपण जेलमध्ये ठेवतो. जेलमध्ये ठेवायचा हेतू एवढाच आहे की त्याने रिफॉर्म व्हावं, त्याने पाठीमागचे जे त्याचे जीवन जगलेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत किंवा त्याने त्या ज्या आवेशात गुन्हा केलेला आहे त्याच्यातून त्याला पश्चाताप व्हावा आणि पश्चाताप होऊन त्याने त्या पद्धतीचं कृत्य पुन्हा करू नये, म्हणजे त्याच्यात रिफॉर्म व्हावा, हा महत्वाचा उद्देश इथल्या न्यायव्यवस्थेचा आहे की आरोपीला आरोपी म्हणून ट्रीट करत असताना बघा तुम्ही कधी की जोपर्यंत हा आरोपीवर कुठल्याही हे केलेलं असतं, एखादं ॲलिगेशन आरोप केलेले असतात, तेव्हा स्वतः न्यायालयही त्याला आरोपी म्हणून ट्रीट करतं, गुन्हेगार म्हणत नाहीये. मग अशा लहान मुलांच्या बाबतीत देखील असं काही घडलं की तो जेव्हा सगळ्या समुपदेशन घेऊन बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर शासनाने विशेष करून पालकांनी, त्याच्या मित्रपरिवाराने त्याच्याकडं बाव करून न बघता त्याच्याकडं त्या भावनेने बघितलं पाहिजे की ह्याच्यामध्ये आता काहीतरी बदल घडला पाहिजे आणि बदल घडून त्याने ते पाठीमागे जे घडून गेलेलं आहे ते पुन्हा घडणार नाही ह्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
अ, सर, याला जोडून एक प्रश्न, हे जे काही विधी संघर्षित बालक आहेत यांच्या मनामध्ये कुठेतरी कायद्याचा धाक राहिला नाही असं दिसतंय, कारण अ, त्यांच्या मनामध्ये अशा संकल्पना पेरल्या जातात किंवा मी जरी एखादा गंभीर गुन्हा सारखा केला, तीनशे दोन असेल, तीनशे सात सारखा असेल, असे गंभीर गुन्हे केले तर सहजासहजी मी दोन तीन महिने मी बालसुधारगृहात जाईल आणि त्यानंतर मी बाहेर येईल, अशा मनात त्यांच्या मनामध्ये हे सगळं प्रतिबिंब भिजलेलं आहे. मग आता कायद्यामध्ये काय संहिता अशी आहे किंवा जे अल्पवयीन मुलांच्या वयोमर्यादेमध्ये अजित पवारांनी देखील त्याचा उल्लेख केला की अल्पवयीन मुलांचं जे वय आहे हे अठरा वरून आता चौदा करणं गरजेचं आहे, कारण ही जी मुलं आहेत ही मुलं सातत्याने गुन्हेगारी करतायत. गेल्या काही दिवसांपासून बारामतीमध्ये दोन तीन गुन्हे घडले. या गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलांचं प्रमाण त्या ठिकाणी लक्षात आलं आणि त्यानंतर अजित पवारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी मी या संदर्भात बोलणार असून तसा प्रस्ताव ठेवणार आहे. तुम्हाला असं वाटतंय का की हे अठरा जे वयोमर्यादा अल्पवयीन मुलांची आहे ही चौदावर आणणं कायदेशीर प्रक्रियेतून योग्य ठरेल का, किंवा हे कायदेशीर प्रक्रिया याबाबत सक्षम आहे का?
निश्चितच. अ, आता ज्या प्रशासन व्यवस्थेच्या अ, हा जो प्रश्न आहे की बाबा चौदा वर्षाच्या जे बालक आहेत ते देखील या सराईतपणे गुन्हेगार बनू लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचं प्रमाण वाढत आहे, म्हणून यांना देखील आरोपी बनवता येईल का याबाबत शासन प्रशासन सध्या विचार करत आहे. परंतु याच्याकडे जर आपण पा-, बारकाईने पाहिलं तर गुन्हेगारीचा जो रेशो आपण पाहिला तर रेशो पाहत असताना सोळा, सतरा आणि अठरा या वयातली जी मुलं आहेत यांचं प्रमाण गुन्हेगारीचं जास्त आहे. चौदा वर्षाची लहान मुलं आहेत ती त्यांना अजून समज आलेली नसते किंवा त्यांची जी अवस्था असते मनाची, किशोरवयीन अवस्था, त्या किशोरवयीन अवस्थेतच ते असतात. परंतु सोळा, सतरा आणि अठरा ही जे आताच आपण पाहिलं, सगळे तुम्ही महाराष्ट्रातले सगळे अल्पवयीन गुन्हेगारांचा जर वयाचा जर तुम्ही अभ्यास केला तर सोळा ते अठरा वर्षापर्यंतचे बाल गुन्हेगार जे विधी संघर्षित बालक आहेत, परंतु ते नंतर आल्यानंतर त्यांनी ज्या समाजामध्ये त्यांच्या सोशल मीडियावर असू द्या, त्यांच्या मित्रपरिवारामध्ये असू द्या, सोळा ते अठरा वर्षाच्या मुलांनी प्रचंड प्रकारचा एक दहशत निर्माण केलेली आहे. म्हणजे दहशत या प्रकारची की या मुलांनी म्हणजे ते सहजरित्या कुठल्याही एखादं कृत्य पार पाडत नाहीत, विविध प्रकारच्या नशा ते करत आहेत, ते नशाच्या गर्तेत गेलेले आहेत आणि नशा करून ते एखादं कृत्य करायला किंवा ते कृत्य पूर्ण करतात. आणि नंतर एक साधारण साधा उदाहरण आहे की मध्यंतरी त्या उंडवडी टोल नाक्याच्या इथं एका लहा एका अल्पवयीन मुलांमध्ये भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर त्या मुलांनी त्या दुसऱ्या त्याच्या मित्राचा तलवारी आणि कुऱ्हाडीने ते ही केला, मर्डर केला आणि ती विधी संघर्षित बालकं तिथंच बसून राहिली. आणि नंतर असं लक्षात आलं की त्या सगळ्या मुलांनी कुठल्या तरी नशा केलेली होती आणि नशा करून ते कुठेही पळून गेले नाहीत, त्या प्रेतापाशीच ते बसले.
म्हणजेच काय की हे जे अठराच्या आतील मुलं आहेत की ज्यांचं वय सोळा, सतरा, अठरा आहे, त्यांच्यामध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, सोशल मीडियाचा फोबिया तयार झालेला आहे. आणि असं असताना देखील शासन ॲज अ सिक्युरिटी किंवा पालक म्हणून त्यांच्यावर कुठल्याही ठोस प्रकारची कारवाई करत नाही. हा गंभीर प्रश्न शासनाला निर्माण झालेला आहे. परंतु चौदा वर्षाची मुलं जी आहेत त्यांचं अत्यल्प प्रमाण आहे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये, परंतु सोळा, सतरा आणि अठरा जे वय आहे यांच्यामध्ये त्या मुलांना एक प्रकारची जाण आलेली आहे, त्यांना समाजमन त्यांचं ही झालेलं आहे, मोठं झालेलं आहे. आणि त्यामधून ते जेव्हा एखादं कृत्य करतात, ते कृत्य करत असताना त्यांना असं वाटतंय की आता जर मी मोठा एखादा गुन्हा केला तर येणाऱ्या काळामध्ये त्याचा बेनिफिट मला मिळेल, आणि त्या भावनेतून ते गुन्हेगारीला मूर्त स्वरूप देत आहेत. आणि त्यांचा जो बोलवता धनी असतो तो सज्ञान असतोय, आणि तो इतका सज्ञान असतो की त्यांनी ह्या अगोदरचे बरेचसे गुन्हे केलेले असतात आणि त्यांच्यामध्ये याचा कुठेतरी आदर्श निर्माण होतो आणि कुठल्या तरी एखाद्या गुन्हेगाराला आपला आदर्श मानून ही सोळा, सतरा, अठरा वर्षाची मुलं हे अशा प्रकारचे गुन्हे घडवत आहेत.
सर, ह्यालाच महत्वाचा आपला प्रश्नाला बघायला राहील, याच्यामध्ये अजित पवारांनी जे वक्तव्य केलं या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता? कारण अजित पवारांनी असं म्हटलंय की अठरा वर्षावरून या मुलांचं वय चौदा वर्षावरती आणलं पाहिजे. या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का आणि तशी कायदेशीर काही प्रक्रिया आहे?
निश्चितच की याच्यामध्ये Snehal Mittal versus state of Delhi या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये त्या माननीय सुप्रीम कोर्टने कोर्टने असे निर्देशित केलेले आहे की ज्या मुलांची वय सोळा, सतरा आणि अठरा आहेत अशा मुलांना मुलांनी जर हिनियस स्वरूपाचे गुन्हे केलेले असतील की ज्याच्यामध्ये ज्या गुन्ह्यांना सात वर्षापेक्षा अधिकची शिक्षा आहे आणि अशा अशामध्ये जर अठरा वर्षाच्या आतील मुलं गुन्हेगार असतील किंवा ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर अशा सर्व मुलांना त्याच्यामध्ये हिनियस ऑफेंडर म्हणून आरोपी म्हणून ट्रीट करा. मग सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की सोळा, सतरा आणि अठरा आणि त्यांनी जर अशा पद्धतीचे गुन्हे केले तर त्यांना विधी संघर्षित बालक न म्हणता आरोपी म्हणून ट्रीट करा. मग विधी संघर्षित बालक कोणाला म्हटलं पाहिजे? त्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंट प्रमाणे जे सोळाच्या आतील आहेत, मग ते एक ते पंधरा म्हणजे बारा ते पंधरा ही जी मुलं आहेत ही मुलं विधी संघर्षित म्हणून येणाऱ्या काळात ट्रीट केली पाहिजेत. सोळा, सतरा, अठरा जे आहेत यांनाच या यामध्ये बाल गुन्हेगार न म्हणता त्यांना डायरेक्ट आरोपी म्हणून ट्रीट केलं पाहिजे. माननीय पवार साहेबांनी जे म्हटलं की चौदा वर्षाच्या देखील केलं पाहिजे, परंतु या या गोष्टीकडे आपण एक समाजमन म्हणून जेव्हा बघतो, चौदा वर्षाची मुलं म्हणजे आता सातवी आठवीतली मुलं असतील, त्यांना गुन्हेगारी जगाचं काहीच पडलेलं नसतं. परंतु दहावी नंतरची जी मुलं आहेत सतरा, अठरा, एकोणीस पर्यंत, अठरा पर्यंत या मुलांना कुठंतरी वेगळ्या मार्गाने सोशल मीडियातून घे घेऊन गेलं जात आहे आणि त्याच्यातून गव्हाबड किडे रगडण्याचा जो प्रकार आहे त्याच्यातून संपूर्ण चौदा वर्षाच्या मुलांना देखील यात आरोपी म्हणून ट्रीट केलं तर हा त्या चौदा वर्षांच्या बालकांवर कुठंतरी अन्याय होणार आहे हे निश्चित आहे.
अ, तर नक्की धन्यवाद सर. अ, हे होते कायदेतज्ञ amolsonawane sir. यांच्या माध्यमातून आपण ही हे जी काही संकल्पना होती, अल्पवयीन म्हणजे नेमकं काय, या मुलांमध्ये गुन्हेगारी नेमकी कशी वाढते, ही गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल किंवा त्या अल्पवयीन मुलांच्या घरचे किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्य असेल यांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये जी काही कायदेसंहिता आहे या कायदेसंहितेचं देखील पूर्णपणे त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जे वक्तव्य केलं होतं या वक्तव्यावर मात्र त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं, कारण अठरा वर्षावरून जर मुलांचं वय चौदावर आणलं तर या चौदा वर्षाच्या मुलांवरती हा अन्याय मानला जाईल हे समाज मन सांगते असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं. यामुळे तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.